महावितरण ग्रामीण विभागाकडील अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश मदने यांना पीएचडी पदवी मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
राजेश मदने हे महावितरणच्या ग्रामीण विभागात अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहेत. आजपर्यंत त्यांनी मंडल कार्यालयाअंतर्गत विविध विभागांमध्ये काम केलं आहे. दरम्यान त्यांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी जनसंपर्काचं अनुभवजन्य विश्लेषण सोलापूर मंडलाचा अभ्यास हा शोधनिबंध सादर केला होता. त्यांचा हा शोधनिबंध पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं स्वीकारून त्यांचा पी एच डी पदवीनं सन्मान करण्यात आला. राजेश मदने यांनी सादर केलेल्या शोधनिबंधाला डॉक्टर एस एल बिराजदार, दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य शिवाजी शिंदे, इंग्रजी विभागाचे प्रमुख डॉक्टर तानाजी कोळेकर आदींचं मार्गदर्शन लाभलं. महावितरणचे ग्रामीण विभागातील अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश मदने यांनी पी एच डी मिळवल्याबद्दल अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्यासह विविध संघटनांच्या वतीनं तसंच मान्यवरांकडून अभिनंदन करण्यात येऊन सन्मान करण्यात आला. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या यशाबद्दल समाजातील विविध स्थानातून राजेश मदने यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.